कांदे विकायला आला का? काय भाव गेले कांदे आज?
1680.
बरं, 1680 रुपये गेला कांदा. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 30 october 2025 आणि वार आहे गुरुवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक ही मापातच आहे. गेल्या 2 ते 4 दिवसापासून आवक मापात आहे आणि बाजारावर परिस्थिती पण चांगली सुधारली मित्रांनो. तर आजची परिस्थिती काय ते जाणून घेणार आहे. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व क्वालिटीचे बाजारभाव या व्हिडिओ मार्फत बघायला मिळतील. आणि मित्रांनो, बाजारभावाचा ट्रेंड हा वाढीचा आहे का कमी होणार आहे ते पण आपण जाणून घेणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण बाजारभावात बऱ्याचपैकी फरक होऊ राहिला. तर जाणून घेऊ आजचे सुपर क्वालिटीचे सर्व बाजारभाव, लोकलचे, मीडियम मालाचे सगळे बाजारभाव, गोल्टीचे पण बाजारभाव दाखवले मित्रांनो, खादीचे पण. त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे एकाच व्हिडिओमध्ये, त्यामुळे मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. गावठी कांदा मित्रांनो, पूर्ण सुरगाण्याचा कांदा आहे, कोकणी क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी चांगली. काय गेला दादा? 1851, 1751. बरं, 1750 रुपये. कुठले? बोरगाव. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, गुलाबी कलरमध्ये कांदा आहे, डबल पत्ते, क्वालिटी चांगली कांद्याची, साईज पण 55 प्लस सगळी. काय भाव गेले काका?
1919.
1919. कुठला आपला कांदा? दावचवाडीचा कांदा आहे, 1919 रुपये. बियाणं कोणतं काका आपलं?
प्रसाद.
प्रसाद. माळसापुरे गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता गोल्टाची. माळसापुरे 1400 रुपये. सुपर क्वालिटी गोल्टा आहे मित्रांनो, साईज कलर बघू शकता, 1400 माळसापुरे. मित्रांनो, हा पण सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, साईज कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्तीमध्ये साईज आहे सगळे 50 प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता ट्रॅक्टरमधलंच. काय गेले दादा?
2291.
2291. बरं, 2291 रुपये झाला. क्वालिटी हायेस्ट आहे आतापर्यंतचा, 2291 रुपये. कुठले दादा कांदे? काठरे दिग. 2291. हा पण गावठीमध्येच मित्रांनो, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज आहे, साईज सगळी 45-50 प्लस येईल. किती गेली दादा? ओ माऊली, किती गेले?
1800.
1802 रुपये. कुठला आहे कांदा?
काठरे.
काठरे दिगरचाच मित्रांनो, 1802 रुपये. कांदा क्वालिटी चांगली, कलर क्वालिटी. भाऊ किती गेला?
1800.
1800. अर्जुन सागर किती दाखवा भाऊ. 1800 रुपये. हा पण क्वालिटी बघू शकता, साईज आहे 40-45 प्लस. कांदा क्वालिटी बघू शकता, 1800. अर्जुन सागर का? बर, 1800 रुपये. दावचवाडीचा कांदा आहे मित्रांनो, 1800 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे 45-50 प्लस. तिसकेट काय भाव गेले?
1600, 1690 रुपये, 1700ला 10 रुपये कमी. क्वालिटी मीडियम साईजमध्ये, कलर डबल पत्तीमध्ये, क्वालिटी बघू शकता. चिंचखेड का मित्रांनो? गोळा साईज आहे हा पण, क्वालिटी बघू शकता. थोडी पावडर आहे कांद्याला, पण माल मोठ्या साईजमध्ये पिंपळणार आहे. काय भाव गेला माऊली? 1701. बर, कुठले कांदे? पिंपळणारे, 1701 रुपये. काय भाव गेला दादा?
1591 रुपये गेला.
1591 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळगावचाच आहे. ठीक आहे. 1591 रुपये, 1600ला 9 रुपये कमी. pimpalgoanbaswant. 1300 रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, 1300 रुपये गोल्टा, pimpalgoanbaswant. देवठाणचा कांदा मित्रांनो, गावठीमध्ये, क्वालिटी बघू शकता. साईज आहे 45-50 प्लस, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेले दादा?
1690.
ठीक आहे, 1690 रुपये. देवठाण.
देवठाण.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका. ठीक आहे, 1690. काय गेले माऊली? काय गेला?
1780.
1780 रुपये, 1800ला 20 कमी. कुठले दादा कांदे? देवठाणचाच कांदा मित्रांनो, 1780 रुपये. देवठाण. देवपूर काय भाव गेले?
2035.
2035 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, एक साईज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्ती, कलर क्वालिटी चांगली. देवपूर कोणता हो दादा?
दिंडोरी.
दिंडोरीचं देवपूर. बियाणं कोणतं आपले? घरगुती. ओके. हा पण गावठीमध्येच मित्रांनो, वानाऱ्याचा कांदा आहे. साईज कलर बघू शकता, कलर थोडा गरवा कलर मध्ये खाकी. काय भाव गेले? किती गेला?
1652.
1652 रुपये. कुठला आहे कांदा? वनाऱ्याचा कांदा आहे, 1652 रुपये. ठीक, जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 1381 रुपये झाला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, थोडा डागे माल आहे, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. 1381 रुपये, pimpalgoanbaswant. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, 1100 रुपये, 1100 रुपये गोल्टी गेली. कांदा क्वालिटी गोल्टी बघू शकता. कुठली दादा गोल्टी? गाव बर गेले आज. जांबट दिस माल भरपूर खराब झाला. आज काय भाव गेले आपले? 1392 रुपये. ठीक आहे, 1392 रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता. काय बरं वाटते परिस्थिती, परवडेल का या भावात? अजून वाढायला पाहिजे, तेव्हा काहीतरी थोडंफार वसूल होतील. ठीक आहे, चालेल चालेल. गोल्टी मित्रांनो, ही पण क्वालिटी बघू शकता, साईज चांगली गोल्टीला. क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईजमध्ये सावरगाव. काय गेली? 1340 रुपये. गोल्टा क्वालिटी, 1340 रुपये, सावरगावची गोल्टी. बर, गोळा माल आहे मित्रांनो सगळा. क्वालिटी बघू शकता, सगळी 55-60 प्लस साईज आहे कांद्याची. कलर चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे कांद्याची. डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर. 1864 रुपये, 1864 रुपये, सुपर क्वालिटी. 1800, 1800 किती?
1864.
बरं, 1864 रुपये. कुंभारीचा कांदा आहे का?
कुंभारी.
बरं, 1864 रुपये. आज येऊन जाईल भाऊ व्हिडिओ. मित्रांनो, क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे कांद्याला. डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता. साईज आहे सगळी 55 प्लस साईज आहे सगळी कांद्याची. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले दादा?
1900.
1900 का? कुठला कांदा आहे आपला?
अंतापूर.
अंतापूरचा कांदा आहे. 1900 रुपये. साईज कलर चांगली, जम्बो माल आहे सगळा मोठा. बियाणं कोणतं होतं दादा आपलं?
बियाणं घरगुती.
घरगुती बियाणं. ठीक आहे. 1900ची पावती दाखवा. ओके, धरा. माऊली, काय भाव गेले?
1670.
1670 रुपये, 1670. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी चांगली कांद्याची. क्वालिटी बघू शकता. नांदुर्डीचा कांदा आहे. 1670 रुपये. दादा, किती गेला? 1475 रुपये, 4.75. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, 4.75 रुपये. 1428 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, 1428 रुपये. pimpalgoanbaswant. 1650 रुपये, 1651 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कलर क्वालिटी चांगली. कुठला दादा कांदा?
उंबरखेड.
होय. हा पण एक साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज, एक साईज, डबल पत्ती. काय गेला?
2299.
2299. बरं, 2299 रुपये. 2300 का?
रवींद्र चौधरी.
2299 रुपये झाला. कुठले कांदे?
आंबाड.
ठीक. गावठी कांदा 2299, 2300 रुपये. हा सुपर क्वालिटी, एक साईज, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी डबल पत्तीमध्ये, कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. आंबाड. किती गेले हो दादा?
2299.
99, 2299. आज 2300 झाला जवळपास. कांदा क्वालिटी जबरदस्त, सुपर क्वालिटी. कुठले गेले डोकले साहेब आज गोल्टा?
1300 रुपये.
1300 रुपये. डोकले साहेबांचा गोल्टा आणला होता मित्रांनो आज, 1300 रुपये झाला. पूर्ण क्वालिटी बघू शकता.
12-13.
12-13 क्विंटल. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. ट्रॅक्टर मधलाच आहे. केतकी पिंपळगाव. काय भाव गेले दादा?
1525.
1525, 15.25. केतकी पिंपळगाव का? सारोळेकर. काय भाव गेले?
1602.
1602 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. 1602 रुपये झाला. साईज कलर चांगली कांद्याला. सारोळ्याचीच आहे ना? 1300 रुपये. ठीक आहे. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी 1300 रुपये. मित्रांनो, पिकअपमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, पहिला नग आहे खादे रिजेक्शन मध्ये. क्वालिटी बघू शकता खाद्याची. काय गेली काका खाद? 700. किती? 700 पूर्ण. बरं, 700 रुपये पूर्ण, 700 रुपये. मित्रांनो, कांदा क्वालिटी चांगली, गोळा साईज मध्ये कांदा आहे सगळा. डबल पत्ती आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठ्या साईज मध्ये साईज बघू शकता सगळी. 55-60 प्लस साईज येईल कांद्याची. काय भाव गेले काका?
1990.
1990. कुठला कांदा? वडनेर भैरवचा कांदा आहे. 1990 रुपये, 1990, 2000ला 10 रुपये कमी. Super quality. ठीक. वडनेर भैरव. काय गेली दादा गोल्टी? 900. कुठली गोल्टी? बरं, ब्राह्मणगावची गोल्टी, 900 रुपये. ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. 900.
गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये गोल्टा आहे, मीडियम साईज गोल्टा. काय भाव गेला? 12-15. कुठले दादा?
मात्रेवाडी.
मातेरेवाडी. बर मित्रांनो, हा कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. 1390 रुपये गेला, 14ला 10 रुपये कमी. ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1390. कुठले दादा कांदे? साक्री, धुळे. बर, हा पण गरवा कलर मध्ये गावठी कांदा आहे हा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, गरवा. 1425, 14.25. कुठले कांदे? सुरगाण्याचे कांदे. किती टक्के राहील माल शिल्लक अजून? संपले. बर, कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. किती गेला हो दादा?
1526.
1526. कुठला आहे कांदा?
देवळी कराड.
देवळी कराड, गावठी माल आहे, 1526 रुपये. ठीक. काय गेले हो दादा हे? 1080 रुपये. गोल्टा मिक्स मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी गोल्टा 1080. कुठले? हा, लोणवाडी.
लोणवाडी.
बर माऊली, काय गेलो हा? किती गेला? हा, 1200 रुपये. कुठले कांदे? कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 40-45 प्लस साईज आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय भाव गेले? 1340. कुठला आहे कांदा? बर, 1340 रुपये कांदा क्वालिटी. हो, 1352 रुपये, 1350 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे 40-45 प्लस, 1352. हो, कुठले दादा? कांदळत. काय भाव गेले?
1352.
कुठले कांदे? 1499, 1500 रुपये जवळपास, राऊंड फिगर 1499 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे 50 प्लस. कुठले दादा कांदे? दोडांबा. बियाणं कोणते आपले? ओके, घरगुती बियाणं आहे. 1499. 1305 रुपये. सुपर क्वालिटी गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, 1305 रुपये.
1305.
कुठले?
देवळी कराड.
देवळी कराड गोल्टी मित्रांनो, 1305 रुपये.
अहो तुम्ही काहीच भावना दिली, आम्ही 2000 मध्ये देत होतो आणि मग काहीच नाही बाब, अवघड म्हणजे
हा ना, आता काहीच भाव नाही, अवघड परिस्थिती. किती?
ठेवून उपयोग नाही झाला त्याचा.
ठेवून काहीच उपयोग नाही ना, परवडलंच नाही.
बरोबर, परवडले नाही या वर्षी त्या का?
3000 मध्ये मी ही गोष्टी दिली, तीन यंदा ना 4000 मध्ये जायला पाहिजे होते.
बरोबर, पाहिजे होते, नुकसानीच्या मानाने जायला पाहिजे होते.
हा मग नुकसान. आता मी बद बद पाऊस पडतो आणि आता बद बद पैसे द्या ना आम्हाला.
अवघड परिस्थिती. हा ना, कांदे विकले काय अजून?
आहे ना,
भाव वाढायला पाहिजे अजून, तेव्हा परवडतंय.
तुम्ही भाव देत नाही तर आम्ही तिकडेच विकून टाकू.
हा ना, आता मोदीला सांगावं लागेल, मोदी भाव वाढायला पाहिजे काहीतरी.
नाही इथे यावं लागणार नाही. बरोबर आहे का नाही?
बरोबर.
ते बी ठेवायला.
माऊली काय गेलो? किती? 1700. 1700 गेला पूर्ण. कुठला कांदा आहे? बर, निपाडचा कांदा आहे, 1700 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, सगळे 45-50 प्लस साईज आहे, गुलाबी कलर मध्ये. बियाणं कोणतं माऊली आपली? अनुराधाच. दादा किती गेले रे? किती गेले? दाखवा पावती. कोणते आहे कांदा? 1680 रुपये. कुठला आहे? हा, वडगावचा आहे का? बर बर, 1680. हो, कुठले दादा?
वडगाव बघतात.
ओके चालेल. 1680 रुपये गेला, 17ला 20 रुपये कमी. कांदा क्वालिटी बघू शकता. छोटा शेतकरी आलाय कांदा विकायला.
बोल बोल बोल,
ठीक आहे, शाळेत जातो का नाही?
नाव सांग, नाव.
काय नाव आहे तुझं?
बर, काय कांदे विकायला आला का? काय भाव गेले कांदे आज?
1680.
बर, 1680 रुपये गेला कांदा. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. 1701 रुपये. कुठला आहे दादा कांदा? बर, 1701 रुपये. कांदा क्वालिटी चांगली.
1590.
1590, 16ला 10 रुपये कमी. कुठला आहे दादा कांदा? गाव कोणतं? झोपूळ. झोपूळ. ते दादा 1499 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. 1499 रुपये, 15 रुपये जवळपास. कुठले दादा कांदे? येवला. गोळा साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, मोठा साईज आहे. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज मोठ्या साईज मध्ये. कुठले दादा कांदे? 1752. कुठला आहे कांदा? इंदोऱ्याचा कांदा आहे. 1752 रुपये. गोळा साईज मध्ये 1752, 17.5. ठीक.
2021.
2021 रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. साईज कलर मीडियम साईज मध्ये, डबल पत्ती, कलर क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे?
तामसवाडी.
तामसवाडी. बियाणं कोणते आपले?
पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं आहे. आजचा रेट आहे 2001 21 रुपये. बरं, ठीक. काका, काय भाव गेले हो? 1480 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, 1480 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, 1480. ठीक आहे. कुठले दादा कांदे? तांबसवाडी. 1525, 15.25 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 15.25 रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? तांबसवाडी. बर. 1490, 1490 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. साईज कलर क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? बर, ठीक. 1411. कुठला आहे कांदा? दरसवाडी. बर, गेली.
2000.
2001 रुपया. नांदूर मध्ये सर ना?
खामगाव थडी.
खानगाव तडीचा कांदा आहे, 2001 रुपये गेला. कांदा क्वालिटी सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, super size, super colour, double पत्ती. ठीक आहे. काल किती गेला होता?
काल 1800.
बरं, आज 200 टाईट होता.
2100 म्हणून.
गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता.
नाराज करता तुम्ही दररोज.
ठीक आहे. काय गेला आज?
इंस्टाग्राम टाकते. आज गेला 2115 रुपये.
2115 रुपये गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी जबरदस्त आहे, गोळा साईज मध्ये माल आहे. कुठला आहे दादा कांदा?
खानगाव थडी.
ओके. बियाणं कोणतं आहे आपले?
पंचगंगा.
पंचगंगा. ओके, धन्यवाद. 2115. माऊली, काय भाव गेले हो? 2001 रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी आहे 45-50 साईज. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गुलाबी कलर, डबल पत्ती. कुठले दादा कांदे? हिंगणवेडा. बियाणं कोणतं आहे माऊली आपलं? ओके, चालेल, चला.